राहुलची कमिटमेंट होती म्हणजे chaff cutter घेणारच. आलं काय पोरग, त्याला म्हणलं चाल. मग आम्ही आलो M I D C Sahyadri Agrovet direct कंपनीत आलो. म्हणलं कसं बनत पाहू. पहिलं द- गोमातेचं दर्शन घेतलं आणि मध्ये जाऊन पाहू म्हणलं, कारण त्यांच्या कोणते कोणते प्रॉडक्ट बनवते. पहिलीच आम्हाला दूध काढणीचा पंप दिसला आणि हे मशीन कसं बनत ते पाहिलं सगळं. मोकार प्रोडक्शन हो. म्हणलं काय काय बनत काय काय नाही. दुधाचे कॅनन बिनन सगळं ठेवलं इकडे. वासरांना दूध पाजायच्या बाटल्या पॅकिंग करायचं काम चालू. मग आलो मॅट सेक्शन कर. राहुलला म्हणलं तो चापकट नावाखाली आपल्याला सगळं पाहायला भेटू राहिलं, एक नंबर. मॅट बीट पाहिलं, रबरी मॅट एवढ्या खतरनाक ना मग आपणे डायरेक्ट गाय बी एक नंबर डायरेक्ट. त्यांना म्हणलं दाखवा चांगलं, कारण आम्हाला लवकरच घ्यायचं आहे म्हणलं. मग राहुलला म्हणलं पाहून घे कसं बनत आहे काय बनत आहे, कारण त्यांनी सगळ्या मशीन दाखवलं. मग ती दुधाची बाटली आणि ती कशी बनत ते पाहायला आलो आम्ही. एकदम प्युअर म्हणे, या दाण्यापासून ही बनती म्हणे ओरिजिनल. राहुल लय कान देऊन ऐकत होता. म्हणलं पाहून घे पाहून घे. मग आलो आम्ही स्पंज मॅट का. स्पंज मॅट एवढ्या भारी, राहुलला म्हणलं घेऊन टाकू आपण. कामगारांचं पण जेवण चालू होतं. मग आलो chaff cutter सेक्शनला सह्याद्री ॲग्रोवेटच्या. इकडे मोकार chaff cutter ठेवलं आणि कलर द्यायचं काम चालू आणि ग्रीस भरायचं पण काम चालू. राहुलला म्हणलं पाहून घे कसं बनत आहे काय बनत आहे, कारण आपल्याला घ्यायचंय. मग आलो आउटलेट का, ते म्हणे तुम्हाला इथून न्यायलाच बरं पडेल नाही का. मग म्हणलं इथं किटल्या आणि दुधाचे मशीन सगळे प्रॉडक्ट ठेव. राहुलला म्हणलं आता चांगलं पाहून घे आणि शेवट मग बिल करून घेऊ म्हणलं. बिल केलं आणि चांगलं परवडलं म्हणजे नाही का. आणि क्रॅच कुपन लागलं, पाचशे रुपये लागली. एक नंबर डायरेक्ट sahyadri agrovet नक्की विजिट करा, नाद नाही.